स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी आहे खास गणेश चतुर्थी विशेष, ती म्हणजे मोदक. मोदक तर सध्या घरोघरी बनवले जातात, तसेच मी हे आज मोदक बनवले. हे मोदक बनवण्यासाठी उकड काढण्याची गरज नाही ना जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. खूप झटपट होणारे मोदक आहेत. हे मोदक रव्याचे असूनसुद्धा खूप छान मऊसूत पेढ्यासारखे होतात आणि मोदक बनवण्यासाठी जास्त साहित्यही लागत नाही. घरामध्ये जे साहित्य असेल त्यामध्येच आपण मोदक बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये घातलं 2 चमचे साजूक तूप. तूप वितळल्यानंतर यामध्ये घालायचा रवा. मी इथे 2 वाटी बारीक रवा घेत आहे. वजनी प्रमाणामध्ये 400 ग्राम आहे रवा. रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा तुपामध्ये. रवा भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, मोठ्या फ्लेमवरती भाजायचं नाही, कारण की रवा भाजत असताना रव्याचा रंग बदलू द्यायचा नाही, त्यामुळे रवा मंद आचेवरच भाजून घ्यायचा. रव्याचा खमंग असा सुगंध दरवळतोय किचनमध्ये. तर रवा छान भाजून झालाय. खमंग सुगंध यायला लागला की समजायचा रवा भाजून झालाय. आता यामध्ये घालायचं 1 वाटी खोबरं बारीक केलेलं किंवा मग 1 वाटी कोकोनट पावडर. मी इथे खोबरं किसून बारीक करून घेतलं मिक्सरमधून आणि तेच खोबरं यामध्ये घातलं. अशा पद्धतीने घरातलंच खोबरं बारीक करून यामध्ये घातलं तर मोदक चवीलासुद्धा छान लागतात आणि थोडेसे ऑइलीसुद्धा होतात. एक्स्ट्राचं ऑइल किंवा एक्स्ट्राचं तूप टाकण्याची गरज पडत नाही. आता यामध्ये घालायची साखर. तर मी इथे 1 वाटी साखर घेतली. 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर घेतली. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण साखर यामध्ये जास्त घातली तर मोदक छान होतात. साखर रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. रवा भाजतानाच यामध्ये बारीक केलेलं खोबरं घातलं आणि खोबरंही व्यवस्थित भाजून घेतलं. त्यानंतर साखर घातली, साखरही व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता यामध्ये घालायचं दूध. ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी इथे 2 वाटी दूध घालत आहे. दूध मी अगोदरच गरम करून ठेवलेलं होतं, जास्त कडकडीत गरम नाही, गरम करून कोमट झालेलं दूध आहे. जास्त गरम करण्याची काही गरज नाही, नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घेतलं तरी चालेल, कारण की आपल्याला इथं शिरा बनवायचा नाही आहे, फक्त मोदक बनवण्यासाठी मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही दूध घातल्याबरोबर मिश्रण कशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. अगदी चिपचिप रव्यासारखं झालेलं नाही, तर मस्त मऊ खव्यासारखं झालेलं आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि व्यवस्थित मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि 5 मिनिट हे मिश्रण झाकून ठेवायचं. 5 मिनिटानंतर कढई खाली उतरून घेतली आणि पुन्हा एकदा मिश्रण हलवून घ्यायचं. आता हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं. मिश्रण थोडंसं थंड झालं आहे, पूर्णच थंड झालेलं नाही, थोडंसं कोमटच आहे. आणि मोदकमध्ये सारण भरण्यासाठी मी इथे ड्रायफ्रूटचे तुकडे घेतलेले आहेत आणि मोदक बनवण्यासाठी एक साचा घेतलेला आहे मोदकचा.
मोदकच्या साच्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, जेणेकरून मोदकच्या साच्याच्या ज्या कळ्या आहेत कळ्यांच्या खाच्यामध्ये मिश्रण चिटकणार नाही आणि मोदक सहज निघतील. त्यानंतर मोदकचा साचा बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर मोदक बनवण्यासाठी यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं. मोदक बनवताना अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा करून मोदकच्या साच्यामध्ये भरल्यानंतर मोदकच्या मध्यभागी हाताने होल करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूटचं सारण भरून घ्यायचं. मी इथे ड्रायफ्रूट कच्चेच असेच तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट तुपामध्ये तळून त्यानंतर ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेऊ शकता, पण माझ्या मुलांना ड्रायफ्रूट तळलेले आवडत नाहीत, त्यामुळे मी ड्रायफ्रूटचे कच्चेच तुकडे करून घेतलेले आहेत. आणि ड्रायफ्रूटचे थोडेसे जाडसर तुकडे ठेवायचे, जेणेकरून मोदक खाताना मुलांना ते खूप आवडतात. तर इथे बघू शकता तुम्ही मोदकचं मिश्रण भरल्यानंतर बोटाच्या साहाय्याने होल करून त्यामध्ये ड्रायफ्रूटचं सारण भरलं. त्यानंतर वरून मोदकचं मिश्रण दाबून मोदक तयार करून घेतला आणि मोदक हाताने घट्ट दाबून घ्यायचा, त्यामुळे अशा पद्धतीने मोदकला कळ्या पडतात आणि सुबक असा मोदक तयार होतो. तर इथे बघू शकता तुम्ही मोदक थोडाही न चिटकता खूप छान तयार झालेला आहे आणि असं वाटणार सुद्धा नाही हा रव्याचा मोदक आहे. खूप छान मऊसूत पेढ्यासारखे मोदक होतात हे. आता याच पद्धतीने बाकीचे मोदक तयार करून घ्यायचे. गणपतीच्या प्रसादासाठी अनेक प्रकारचे मोदक केले जातात. तसेच मीही मागच्या वर्षी उकडीचे मोदकसुद्धा केले होते, गव्हाच्या पिठाचे मोदक केले होते. तीही रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की पहा. आणि असे छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळतील अशा छान छान रेसिपी. तर इथे बघू शकता तुम्ही मोदक किती छान तयार झालेले आहेत आणि मोदकच्या कळ्यासुद्धा खूप छान तयार झालेल्या आहेत. मोदकच्या कळ्या व्यवस्थित दिसण्यासाठी मोदकच्या साच्यामध्ये जे मिश्रण आपण भरतो तर व्यवस्थित दाबून दाबून भरायचं, जेणेकरून कळ्या व्यवस्थित पडतात. त्यानंतर ड्रायफ्रूटचं सारणसुद्धा व्यवस्थित भरून घ्यायचं आणि त्यानंतर व्यवस्थित मोदक बंद करून घ्यायचा. ड्रायफ्रूटचं सारण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ड्रायफ्रूट यामध्ये नसतील घालायचे तर नाही घालायचे, काही हरकत नाही. नुसतं रव्याचं सुद्धा मोदक बनवू शकता, तेवढेच मोदक छान होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात, कारण की यामध्ये आपण खोबरं घातलेलं आहे बारीक करून आणि खोबऱ्यामुळे मोदकला खूप छान चव येते. खोबऱ्यासोबतच तुम्ही यामध्ये मिल्क पावडरसुद्धा घालू शकता, मिल्क पावडरने सुद्धा मोदक खूप छान होतात. तर इथे माझे सर्व मोदक तयार करून झालेले आहेत आणि 2 वाटी रव्याच्या मिश्रणामध्ये 25 मोदक तयार झालेत. एक मोदक माझ्या मुलाने बनवता बनवता खाल्ला, कारण की मोदक एवढे छान झालेले आहेत तर त्याला खूप घाई झाली होती मोदक खाण्याची. मोदक खूप छान झालेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला कट करून दाखवते.
तर इथे बघू शकता तुम्ही, रव्याचा मोदक असूनसुद्धा खूप छान व्यवस्थित कट होत आहे, अजिबात चिपचिप झालेला नाही. तर अगदी पेढ्यासारखा मोदक तयार झालेला आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूटचं जे मिश्रण भरलेलं आहे ते सुद्धा किती छान दिसते बघू शकता तुम्ही. हे मोदक रव्याचे असूनसुद्धा खूप छान मऊसूत पेढ्यासारखे होतात आणि त्यामध्ये ड्रायफ्रूटचं सारण भरल्यामुळे अधिकच रुचकर होतात. असेच मोदक तुम्हीही नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.